सिंधुदुर्गसारखे आदर्श शिक्षक महाराष्ट्रात कुठेही नाहीत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा निकाल सर्वोत्कृष्ट लागण्याचं श्रेय जसं विद्यार्थ्यांना आहे तसंच ते गुणवंत शिक्षकांना देखील आहे, असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी केलं. दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी आयोजित शिक्षक विद्यार्थी गुणगौरव सोहळा आरपीडी हायस्कूल सावंतवाडी इथं पार पडला. पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाचं औचित्य साधून दिले जाणारे गुरुसेवा पुरस्कार आणि शिक्षकांचा विशेष पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला. तसेच Deepak Kesarkar यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या ऑनलाईन समूह नृत्य स्पर्धेचं पारितोषिक वितरण, रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या पूर्व माध्यमिक आणि माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत शिष्यवृत्तीधारक तीन तालुक्यातील सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या तालुक्यातील यशस्वी मुलांचा प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. तसेच गुरुसेवा पुरस्कारानं शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री यांच्या उपस्थितीत शिक्षकांचा गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार श्रीधर पाटील, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, आबा केसरकर, सुजित कोरगावकर, भरत गावडे आदींसह शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्यासाठी हे पुरस्कार हे माझ्या वडिलांच्या नावाने देत असतात. सहकारी किती चांगले असावे याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आमच्याबरोबर सगळे काम करणारे आमचे शिक्षक बंधू आहेत आणि त्यांनी सातत्याने गुणवंत शिक्षकांचा सत्कार करण्याची परंपरा ही कायम ठेवलेली आहे. त्याच्याबद्दल सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांची नावं नाही घेतली त्याच्याबद्दल दिलगिरीचा व्यक्त करतो. मला घेऊन येणारं विमान दोन तास लेट आलं आणि पुन्हा दुसरं विमान होतं ते पावणे चारला मला पकडायला पाहिजे होतं, पण तुम्हाला भेटल्याशिवाय जाणं अशक्य होतं म्हणून मुद्दाम इथं आलो. मुलांचं कौतुक करत असताना काही मुलं ज्यांना मी भेटू शकलो नाही त्यांनी त्यांच्याबरोबर मी जाण्यापूर्वी फोटो काढले. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की शिक्षणासारखं पवित्र कार्य दुसरं कुठलंच नाही आणि सिंधुदुर्गसारखे आदर्श शिक्षक महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करत असताना एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की जिल्ह्याचा रिझल्ट सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये असतो, याचं श्रेय विद्यार्थ्यांना आहेच, पण त्याच्याचबरोबर तुम्हा सर्वांना सुद्धा आहे. तुम्ही त्यांना घडवलं म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांनी विक्रम नोंदवलेला आहे. मनापासून तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि त्याच्याचबरोबर आपण कविवर्य गंगाधर म्हांबरे यांच्या संगीतबद्ध केलेल्या चमचम पुनवेचा चांद आला गगनी रे हे समयनृत्य आयोजित केलं आणि त्याच्यामध्ये सुरेश ठाकूर आणि मित्रमंडळांचं जे साने गुरुजी कथामाला मालवणला चालवतात त्यांचं खूप मोठं सहकार्य झालेलं आहे. एकशे चौऱ्याऐंशी शाळांनी याच्यामध्ये भाग घेतला. एवढ्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या शुभेच्छासुद्धा मला प्राप्त झाल्या. त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. स्पर्धा म्हणजे जय पराजय आलाच, परंतु मी सर तुम्हाला विनंती करतो की ज्यांनी पार्टिसिपेट केलं त्यांना सुद्धा एक एक बक्षीस आपण त्यांच्या शाळेमध्ये पाठवून द्या, जेणेकरून पार्टिसिपेट करणं सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अ, अभिनंदन करतो. गुरुसेवा सन्मान पुरस्कार ज्यांना ज्यांना प्राप्त झालेला आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना मी आता खूप वेळ भेटू आणि त्यांच्याशी संवाद साधू शकला नाही तरी गावडे सर एक सहभोजनाचा कार्यक्रम आपण ठेवा. मी स्वतः त्या कार्यक्रमाला एक तासापेक्षा जास्त वेळ उपस्थित राहील आणि आपल्या सगळ्यांशी संवाद करेन अशी आपल्याला खात्री देतो. आपल्या पुन्हा एकदा सर्व गुरुवर्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.